अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर दरवर्षी आपण बैलपोळा हा सण अगदी उत्साहाने साजरा करतो, कारण आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. त्यामुळे बैलांचा वापर आपण शेती करण्यासाठी वापरतो आणि जर आपल्याला बैल नसतील तर आपण शेती करू शकणार नाही. आत्ता नवीन यांत्रिकीकरण पद्धत वगैरे आलेली आहे. तर आपण हा जो बैलपोळाचा सण आहे तो म्हणजे उद्या म्हणजेच 2 सप्टेंबर 2024 रोजी साजरा करणार आहोत. आणि या दिवशी आहे पिठोरी अमावस्या. पिठोरी अमावस्या आणि बैलपोळा हा सण आपण एका दिवशी साजरा करत असतो. बैलांच्या अतूट नातेसंबंधाचे प्रतीक म्हणजेच बैलपोळा आहे आणि त्यांच्या कष्टाचे आणि समर्पणाचे ऋण साजरा करण्यासाठी शेतकरी बांधव जे आहेत ते आपल्या बैलांची आराधना करतात. बैलांना आंघोळ वगैरे घालून त्यांना रंगीबेरंगी कपडे घालतात, माळा घालतात, त्यांच्या कपाळावरती रुद्राक्ष लावतात. बैलांना स्वादिष्ट पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. बैलांना रंगीबेरंगी कपडेसुद्धा चढवले जातात. शिंगावरती नटवलं जातं, त्यांना नटवून थटवून सजावट केली जाते. त्यांच्या अंगावरती रंगीबेरंगी कागद यांनी सजावट केली जाते. विविध आकाराचे विविध बरेच शेतकरी बांधव हे नवीन कपडे घेऊन बैलांसाठी झुले बनवतात आणि झुले शिवून घेऊन बैलांच्या आकारानुसार ते त्यांना नटवतात. रंगीबेरंगी उत्साह हा जो आहे ना तो अगदी थाटामाटात साजरा केला जातो. त्यानंतर बैलांची पूजा झाल्यानंतर मिरवणूकसुद्धा निघते. जर समजा ज्यांच्याकडे घरामध्ये बैल नसतील तर ती जी लोकं आहेत ती मातीच्या बैलांची पूजा करतात. काही जण अगोदर आमच्या घरी बैल नव्हते त्यावेळेस आम्ही मातीचे बैल बनवायचो आणि आता हल्ली मार्केटमध्ये कसं नवीन रेडीमेड बैल मिळतात, ते बैल आणूनसुद्धा तुम्ही बैलपोळा हा जो सण आहे तो अगदी उत्साहाने थाटामाटात तुम्ही साजरा करू शकता. शेतकऱ्यांच्या बंधाचं जे काय अतूट नातं आहे, शेतकऱ्यांचा मोठा हातभार जो आहे तो हा बैल जो आहे त्याच्यामुळे शेतकऱ्यांना लागत असतो. त्यामुळे बैलाचे आभार मानण्यासाठी हा जो सण आहे तो अगदी थाटामाटात साजरा केला जातो. या सणाला अगदी सामाजिक महत्त्व आहे. वर्षभर शेतकऱ्यांचा सोबती, शेतीच्या कामामध्ये नांगरणी करणे, वाहतूक करणे अशा अनेक गोष्टी बैलामुळे शक्य होतात. त्यामुळे बैलपोळा हा दिवस त्यांच्या कष्टाची आणि मदतीचा आभार मानण्याचा दिवस आहे. त्यामुळे या दिवशी शेतकरी राजा बैलांची विशेष पूजा करतात आणि त्यांचे कल्याण होण्यासाठी प्रार्थना करतात. जे आपल्या जीवनाशी असलेला जो काही बंध आहे हे फक्त शेतीसाठी उपयुक्त नसून, प्राणी नसून ते ग्रामीण जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. त्यामुळे बैलामुळे शेती व्यवस्थित होते आणि त्यामुळेच कामांची आणि शहरांची भरभराट होते. बैलपोळा हा सण परस्पर संबंधाचा आहे आणि निसर्गाशी असलेल्या जिवंत नात्याचं प्रतीक आहे. ग्रामीण परंपराचा जतन हा बैलपोळा सण या उत्सवाकडून शेकडो वर्षापासून साजरा करत असतो. यामुळे तो जो ग्रामीण परंपरेचा जतन करण्याचं काम करतो आणि नवीन जरी कितीतरी तंत्रज्ञान आले आले असले तरी आपली शेती आणि जमीन यांचे महत्त्व कळण्यासाठी हा सण अगदी महत्त्वाचा ठरतो. हा सण शेतकऱ्यांचाच नसून संपूर्ण गावाचा, संपूर्ण भारतभर जो आहे तो अगदी थाटामाटात साजरा करतात. या दिवशी सर्व गावकरी एकत्र येऊन बैलांची पूजा करतात, मिरवणूक काढतात आणि आनंद जो आहे तो साजरा करतात. त्यामुळे हा सण अगदी सामुदायिक भावना वाढवण्यास सुद्धा मदत करतो. शेतकऱ्यांचा सन्मान. बैलपोळा हा दिवस शेतकऱ्यांच्या कष्टाचा आणि त्यांच्या योगदानाचा सन्मान करण्याचा देखील दिवस आहे. बैलांची पूजा करून त्यांच्या पाठीशी असलेल्या शेतकऱ्यांचे कौतुक केले जाते. बैलपोळा हा सण फक्त एका दिवसाचा उत्सव नसून तो आपल्या शेती परंपरा, निसर्गाशी असलेला संबंध आणि ग्रामीण जीवनशैली यांचा जतन करतो. बैलपोळा हा सण महाराष्ट्राचा एक समृद्ध समृद्ध आणि सांस्कृतिक वारसा जपणारा हा सण आहे. बैलपोळा हा सण श्रावण महिन्यातला सगळ्यात शेवटचा आणि शेतकऱ्यांचा आवडता सण आहे, तो म्हणजे बैलपोळा. या दिवशी पिठोरी अमावस्या देखील आहे, हे मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं आहे. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांचा एकमेव सण पोळा हा दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी शेतकऱ्यांचा लाडका मित्र किंवा सखा म्हणजेच बैल, ज्याच्यामुळे शेतातील पीक पिकवायला आपल्या बळीराजाला फार मोठा हातभार लागतो. पोळा सण आपल्या महाराष्ट्रात अगदी थाटामाटात साजरा केला जातो आणि हा जो दिवस आहे तो बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. जाणून घेऊया की आता आपण हा जो बैलपोळ्याचा सण आहे तो कधी आहे, त्याची तिथी काय आहे आणि शुभ मुहूर्त काय आहे ते. बघा, बैलपोळा हा सण 2 सप्टेंबरला असणार आहे. या दिवशी शेतकरी गायी आणि बैलांची विशेष पूजा करतात. हा सण महाराष्ट्रासह प्रामुख्याने मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये सुद्धा अगदी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पोळा हा उत्सव दरवर्षी श्रावणाची जी अमावस्या असते त्या अमावस्येला साजरा केला जातो. तर हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्याच्या अमावस्या तिथीला बैलपोळा हा सण साजरा केला जातो. त्यानुसार यंदा 2 सप्टेंबरला पहाटे 5 वाजून 21 मिनिटांनी अमावस्या तिथी प्रारंभ होईल आणि 3 सप्टेंबरला सकाळी 7 वाजून 24 मिनिटांनी ही तिथी संपेल. उदय तिथीनुसार 2 सप्टेंबरला बैलपोळ्याचा हा जो सण आहे तो साजरा केला जाणार आहे. पोळा हा सण बैलांचा विश्रांतीचा दिवस असतो. या सणाच्या आदल्या दिवशी शेतकरी बैलांना आमंत्रण देतात, त्यांना नदीवर किंवा ओढ्यात नेऊन आंघोळ घालतात. या दिवशी बैलांच्या खांद्यांना हळद तुपाने शेकतात, पाठीवर नक्षीकाम करून झुले, संपूर्ण अंगावर गेरूचे ठिपके, शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या आणि घुंगराच्या माळा, नवी वेसण, नवा कासरा, पायात चांदीचे किंवा करदोड्याचे तोडे घालतात. त्याला खायला गोड पुरणपोळी आणि सुग्रास अन्नाचा नैवेद्य देतात. तसेच बैलाची निगा राखणाऱ्या बैलकरी घरगड्यासुद्धा नवीन कपडे दिले जातात. या दिवशी बैलाला सजवून, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं तसं अगदी गावभर त्यांची मिरवणूक काढली जाते. या सणाच्या दिवशी प्रत्येक गावातील बघा प्रत्येक घराला आंब्याच्या पानांचे तोरण बांधले जातात. गावातल्या सर्व बैलजोड्या ज्या आहेत वाजंत्री, सनी, ढोल, ताशे वाजवत एकत्र आणल्या जातात. यावेळी महिला वर्ग पोळ्याची गीते म्हणतात. गावातील पाटील तोरण तोडतो तेव्हा पोळा फुटला असे म्हटले जाते. त्यानंतर बैलाला मारुतीच्या देवळात नेतात आणि घरी नेऊन त्याला ओवाळतात. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये हा जो सण आहे तो अगदी विशेष असा आणि महत्त्वाचा मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बैलपोळा सणाचं महत्त्व काय आहे, बैलपोळा सणाचे मुहूर्त, पूजा, त्याचबरोबर बैलपोळ्याचा सण का साजरा केला जातो याबद्दलची जितकी मला माहिती अवगत झाली तितकी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नातेवाईकांना तुमच्या शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.